नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Divine Soul चॅनलवर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला तो अद्भुत संवाद, जिथं जीवन, कर्म आणि आत्म्याचं खरं तत्व उलगडलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर वरच्या आय बटनावर आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तो आधी नक्की बघा, कारण आज आपण त्याच प्रवासाचा पुढचा टप्पा जाणून घेणार आहोत. आजचा भाग आहे भक्तीयोग, आत्मसमर्पण आणि अंतःशांतीचं रहस्य, जिथं भगवान श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात की मनाच्या गोंधळातून बाहेर पडायचं कसं आणि आत्म्याला खरी मुक्ती कशी मिळते. तर चला या दिव्य प्रवासाचा पुढचा अध्याय सुरू करूया. कधी तुम्ही असा विचार केला आहे का की आपल्याला मनातली खरी शांतता का सापडत नाही? आपण रोज काहीतरी शोधतो, सुख, पैसा, प्रेम, पण शेवटी आत रिकामेपणच का वाटतं? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा मन परमेश्वरात एकरूप होतं तेव्हाच खरी शक्ती मिळते. अर्जुनाच्या मनात अजूनही शंका होती. कृष्णा, तू म्हणतोस कर्म कर, ज्ञान घे, पण मन शांत नाही होत. मग शांतता कुठे आहे? भगवान हसले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती. अर्जुना, ते म्हणाले, जेव्हा माणूस सर्व काही माझ्याकडे अर्पण करतो तेव्हाच त्याला अंतःशांती मिळते. हीच भक्ती, हीच आत्मसमर्पणाची वाट आहे. भक्ती म्हणजे केवळ मंदिरात माळ फिरवणं नाही, तर प्रत्येक क्षणी मी नाही, तूच आहेस असं अनुभवणं आहे. जेव्हा आपण म्हणतो, हे प्रभू, माझं आयुष्य, माझे कर्म, माझा आनंद सगळं तुझ्या हाती आहे, तेव्हाच आपण मुक्त होतो. मित्रांनो, भक्तियोग शिकवतो की परमात्म्याशी नातं हे ज्ञानाने नाही तर प्रेमाने जुळतं. ज्ञान मनाला जागृत करतं, पण प्रेम आत्म्याला मुक्त करतं. कृष्ण म्हणाले, अर्जुना, जो मला प्रेमाने आठवतो, जो सर्व कर्म माझ्या नावे अर्पण करतो, तो माझ्या सानिध्यात येतो. हीच खरी भक्ती. जसं नदी समुद्रात विलीन होते, तशी भक्ती मनाला परमेश्वरात विलीन करते. नदीला स्वतःचा वेगळेपणा संपतो, पण ती विशालतेचा भाग बनते. तशीच भक्ती आपल्याला अंतहीन शांतीत विलीन करते. मग मित्रांनो, भक्ती ही केवळ भावना नाही, ती आत्म्याचा श्वास आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा प्रवास आतपर्यंत स्पर्शून गेला असेल तर हा संदेश पुढे पोहोचवा. तुमच्या Divine Soul कुटुंबात सामील व्हा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दबा, कारण पुढच्या क्षणात आपण जाणून घेणार आहोत मोक्षाचं गूढ रहस्य.
अर्जुन शांत झाला होता, पण शेवटचा प्रश्न अजून उरला होता. कृष्णा, आत्म्याला मुक्ती कधी मिळते? भगवान म्हणाले, जेव्हा माणूस स्वतःला देह समजणं थांबवतो आणि स्वतःला आत्मा म्हणून ओळखतो, तेव्हाच तो मुक्त होतो. मोक्ष म्हणजे कुठेतरी जाणं नाही, तो एक अनुभव आहे. जेव्हा मन, बुद्धी आणि आत्मा एकाच सुरात एकरूप होतात. गीतेचं सार असं आहे की जीवनात जे काही घडतं ते देवाच्या योजनेतलं आहे. आपण फक्त त्या प्रवाहाचा भाग आहोत. मोक्ष म्हणजे आपल्या आतल्या भीतीचं, अहंकाराचं आणि आसक्तीचं विसर्जन. जेव्हा आपण म्हणतो, कृष्णा तूच करतोस, मी नाही, तेव्हाच आत्मा हलका होतो, तेव्हाच खरी मुक्ती सुरू होते. मित्रांनो, ही गीता केवळ ग्रंथ नाही, ती एक जिवंत प्रवास आहे आत्म्याचा, परमात्म्याचा आणि शांततेचा. कृष्णाच्या प्रत्येक शब्दात एक दिव्यता आहे, जी आपल्याला रोज थोडं थोडं बदलते. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनातून भिडला असेल तर एकदा स्वतःला विचारा, मी कोण आहे? आणि मग गीतेच्या एका श्लोकात उत्तर सापडेल. जय श्री कृष्ण. पुन्हा भेटूया पुढच्या दिव्य प्रवासात. तोपर्यंत आत्म्यात रममाण व्हा आणि डिवाइन सोलसोबत जोडलेलं राहा. धन्यवाद मित्रांनो.